नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर उपलब्ध आहे आणि आपण जेव्हा बाजारातून बाजार आणतो तेव्हा भाजीपालामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात जी भाजी असते आणि स्वस्तात मस्त असते त्या भाजीपासून आपण वेगवेगळे पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करतो आणि तो पदार्थ मात्र घरातल्यांना सगळ्यांना आवडेल असा आपण प्रयत्न करत असतो. चला तर असा आपण हा घरात सगळ्यांनाच आवडेल, लहानापासून मोठ्यापर्यंत सगळेजण आज आवडीनं खातील आणि अगदी रुचकर खमंग असा पदार्थ जो आपण पदार्थ कोथिंबीरीपासून बनवणार आहोत तो पदार्थ बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं एक जोडी कोथिंबीर घेतलेली आहे. ही कोथिंबीर मी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. आता बघा इथं मी थोडीशी त्यातली कोथिंबीरची जी काड्या म्हणतो आपण त्या काड्या असतात त्या बाजूला करून घेतलेल्या आहेत आणि बाकीची कोथिंबीर मी पूर्ण सगळी कट करून घेतलेली आहे. चला तर एकसारखी आणि बारीक अशी पूर्ण कोथिंबीर आपण कट करून घेणार आहोत आणि एकदम होता होईल तेवढी बारीक कट करून घ्यायची आहे. म्हणजे जो आपण पदार्थ बनवणार आहोत तो म्हणजे कोथिंबीरचे पराठे बनवणार आहोत आणि त्या पराठेमध्ये जेव्हा आपण लाटत असतो त्यावेळेस कुठंही त्याला तुटता कामा नये, अडकता कामा नये, यासाठी एकदम बारीक अशी कोथिंबीर कट करून घ्यायची आहे. चला तर त्यासाठी एक आपण इथं मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या थोड्याशा तिखट आहेत त्यामुळे मी तो अगदी दोन तीनच प्रमाणामध्ये घेतलेल्या आहेत आणि इथं खलबत्त्यामध्ये इथं आपण छान असं हे बारीक करून घेऊया. चला तर इथं लसूण टाकूया. लसूण अगदी भरपूर प्रमाणात टाकायचं आहे कारण खमंगपणा लसणामुळे येणार आहे. एक चमचा जिरे आणि अद्रक एक इंच घेऊन आपण इथं या खलबत्त्यामध्ये पूर्ण हे वाटण करून घ्यायचं आहे. बघा छान असं चेचून घेतलं. मिक्सरपेक्षा खलबत्त्यामध्ये केलेला अगदी रुचकर आणि खमंग असा पदार्थ लागतो, चवीला तर भन्नाट लागतो. त्यामुळं खलबत्त्यामध्ये चेचून थोडंसं करून घेतलं की छान असा खमंग पदार्थ तयार होतो. चला तर इथं सगळं आपण वाटण करून घेतलेलं आहे. आता मी एक काय भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. बघा हे गव्हाचं पीठ अर्धा किलो प्रमाणामध्ये असेल अंदाजे, म्हणजे मोठा बाऊल आहे पण अंदाजे अर्धा किलो प्रमाण असेल. त्यानंतर दोन चमचे मी इथं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. दोन चमचे इथं आपण बेसन पीठ टाकायचे. ही दोन्ही पीठं आपण टाकायची आहेत कारण दोन दोन चमचे घ्यायचं, जास्त प्रमाणात घ्यायचं नाही कारण यामुळे अगदी खमंगपणा येणार आहे. चला तर जे वाटण करून घेतलं होतं आपण मिरचीचं वगैरे ते टाकायचं आहे. एक चमचा हळद टाकायची आहे आणि त्यानंतर आपण इथं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. बघा आता ही सगळी पदार्थ आपण टाकून घेतलेले आहेत. आता त्यानंतर इथं आपण टाकणार आहोत तीळ. आता तीळ थंडीचे दिवस चालू आहेत त्यामुळे तीळ मात्र हमखास टाकायचा आहे. चला तर त्यानंतर ओवा थोडासा टाकायचा आहे. ओवा मी इथं हातावरती थोडासा चुरडून घेतलेला आहे आणि त्यानंतर टाकलेला आहे. त्यानंतर मी इथं चाट मसाला थोडासा घेतलेला आहे. चाट मसाल्याने एक थोडीशी वेगळी टेस्ट येणार आहे त्यामुळे चाट मसाला टाकलेला आहे. आणि आता आपला मेन इन्ग्रेडियंट्स म्हणजेच काय, जो मेन पदार्थ आहे तो म्हणजे कोथिंबीर. आता कोथिंबीर भरपूर प्रमाणामध्ये टाकायची कारण कोथिंबीर जसं आपण पदार्थ इथं बनवणार आहोत त्यामुळे कोथिंबीर मात्र इथं भरपूर प्रमाणामध्ये टाकायची आहे. चला तर हे सगळे पदार्थ एकजीव करून घ्यायचे, म्हणजे ह्या पिठामध्ये हे सगळे जे मसाले टाकले आहेत ते एकजीव करून घ्यायचे आहेत. बघा, कोथिंबीरमध्ये पाणी जास्त प्रमाणात असतं, त्यामुळं काय करायचं, पहिल्यांदा आपण थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे, एकदम पाणी वतायचं नाही. किंवा कोथिंबीरमध्ये पाणी जास्त असल्यामुळं पिठामध्ये पहिल्यांदा पूर्ण कोथिंबीर आपण चोळून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण पीठ थोडं पाणी थोडं थोडं करून वापरायचं आहे. बघा, चपातीला जसं आपण कणिक मळतो त्याच पद्धतीनं इथं आपण पीठ हे मळून घ्यायचं आहे आणि पाण्याचा वापर जास्त करायचा नाही. होता होईल तेवढं थोडंसं घट्ट प्रमाणामध्ये, म्हणजे जप चपातीला जसं आपण पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर इथं पीठ आपण मळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून घ्या आणि त्यानंतर हा पूर्ण गोळा एकजीव करून घ्या. अतिशय सॉफ्ट असा हा पिठाचा गोळा बनला पाहिजे. आता काय करायचं, हे मी पिठाचा गोळा बनवून घेतलेला आहे. थोडंसं ह्याच्यावरती एक झाकण ठेवूया आणि दहा ते पंधरा मिनटं याला आपण झाकून ठेवूया. म्हणजे काय होईल, पीठ पूर्ण छान असं मुरलं जाईल आणि पीठ जे मसाले आहेत ते देखील छान असे एकजीव होतील. चला तर यामधला एक गोळा आता आपण काढून घेऊया आणि छोटे छोटे आपल्याला चपाती जसं आपण क गोळे बनवतो त्याच पद्धतीनं गोळे सगळे बनवून घेऊया. इथे सगळे गोळे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही जेवढा पराठा बनवणार आहात तेवढा तुम्ही करून घेतलं तरी देखील चालू शकतं. इथं सगळे पराठ्याचे आपण करून घेतलेले आहेत गोळे. आता एक पराठ्यासाठी आपण इथं एक गोळा घ्यायचा आहे. थोडंसं पीठ लावू शकता आणि चपातीची जशी आपण घडी बन घालतो त्याच पद्धतीने इथं घडी घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर लाटून घ्यायचं आहे. बघा, छान असं आपण चपाती जशी लाटतो त्याच पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. एकसारखं लाटून घ्यायचं आणि त्यानंतर आपण हा पराठा भाजण्यासाठी घेणार आहोत. चला तर इथं तुम्ही इथं आपण सगळे एकदम एकाच टाईमाला आपण लाटून ठेवू शकतो आणि त्यानंतर भाजू शकतो, कारण हे पीठ कुठेही चिकटत नाही आणि एकावर एक ठेवलं तरी देखील चिकटू शकत नाही. आता इथं मी सगळे पराठे मी इथं लाटून ठेवलेले आहेत आणि एक एक करून आता आपण इथं भाजून घेणार आहोत. चला तर याला जास्त तेलाची गरज लागत नाही. थोडंसं अगदी पॅनवरती तेल टाकलात, नंतर हे त्याच्यावरती हा पराठा टाकलात आणि थोडं थोडं तेल टाकून खमंग असा हा पराठा आपण भाजून घेणार आहोत. चला तर कोथिंबीरचे आपण बरेचसेच असे पदार्थ तयार करतो, पण हा जो पदार्थ आहे अगदी कमी तेलामध्ये होणार आहे आणि घरात सगळ्यांनाच आवडणार आहे असा हा खमंग तया पदार्थ तयार होणार आहे. जास्त प्रमाणामध्ये कोथिंबीर वापरली आणि मग नंतर आपण हा पराठा बनवला तर अतिशय भन्नाट चवीला होतो आणि खमंग तर अतिशय सुंदर होतो. चला तर असं करून आपण इथं सगळे पराठे तळ भाजून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, इथं आपण जेव्हा पीठ मळत असतो त्यामध्ये पीठ पाण्याचा वापर जास्त करायचा नाही. होता होईल तेवढं आपण इथं घट्टसर पीठ बनवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर असं चपातीसारखं आपण गोळा बनवून हे आपण पराठे लाटून घ्यायचे आहेत. बघा मस्त असं खमंग इथं सगळे पराठे आपण इथं भाजून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, त्याचं टेक्स्चर पाहू शकता, अतिशय सुंदर आलेलं आहे. चवीला म्हणाल तर अतिशय भन्नाट असं लागणार आहे. तुम्ही हे सॉसबरोबर किंवा शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी वगैरे असते त्याच्याबरोबर देखील सर्व करू शकता. सकाळी नाश्त्याला करू शकता, जेवणासाठी देखील करू शकता. दहीबरोबर खाल तर अतिशय सुंदर लागणार आहे. बाहेर कुठे फिरायला जाणार असाल आणि असा पदार्थ करून घेतला तर हा पदार्थ चांगला टिकतो, खराब होत नाही. चला तर असा हा पदार्थ मस्त असा पदार्थ तुम्ही बनवून नक्की खावा. आणि या थंडीमध्ये कोथिंबीर तर अति स्वस्तात मस्त असते आणि कोथिंबीरपासून असे भन्नाट असे रेसिपीज नक्की बनवून पहा. चला तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब.